आजा, झोपला नाही सोय?
नाही.
डोळं बघ कसं तारवट लागत झालं. आम्ही चहा आणलाय, चहा पिऊन घ्या.
विक्या, आता कशी आहे रे तब्येत?
अजून काय कळलं नाही.
डॉक्टर काय म्हणले?
ट्रीटमेंट चालू आहे म्हणतायत.
काय काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. आणि तुझ्या ट्रेनिंगचं काय रे?
हा, तुला तिकडे जॉईन व्हायचंय ना?
मला नाही वाटत मी ट्रेनिंगला जाईल म्हणून.
का?
इथं थांबायला पाहिजे की.
अरे पण इथं थांबायला आम्ही आहोत की.
अगं तसं नाही, पण घरातलं कोणीतरी पाहिजेलच की.
ए, मी काय बाहेरच आहे का?
अरे तसं नाही रे म्हणायचं मला, पण
हे बघ, मावशीची काळजी घ्यायला मी आहे इथं. तू ट्रेनिंगला जा.
अरे पण
पण बिन काय नाही. अरे भरती होणं स्वप्न आहे का आपलं? एक पोरगा इथं आईची काळजी घेईल आणि एक पोरगा स्वप्न पूर्ण करेल.
पण तुझी बॅग भरली आहे का?
नाही ना, बॅगच भरत होतो आणि
तू त्याचं काही टेन्शन घेऊ नको, ते बघायला आम्ही आहोत.
हा, आणि बघ, तू डायरेक्ट इथनंच निघ पाहिजे तर. हा,
मग आता ठरलं, तू कसलं बी टेन्शन घ्यायचं नाही आणि गप ट्रेनिंगला जायचं. आणि मावशी बरी होणार आहे, माझं गुडलक आहे त्यांच्या बरोबर.
इक्या, तू नको टेन्शन घेऊ. आणि शीतलच्या गुड लकवर मला लय कॉन्फिडन्स आहे.
हा, आणि शीतलच्या गुडलावर तुला सगळ्यात जास्त विश्वास आहे ना? हा, मग घाबरायचं नाही. हा, चल मी बॅग घेऊन येतो. हा
अच्छा, मी बी येते काका.
जा. ठीक आहे.
पुष्पे, आज आला का ग?
मला काय माहित, मला काय सांगतात होय?
समाधान या.
हा.
तुला काय बोललं का राजा?
मगाशी फोन आला होता, हॉस्पिटलमध्येच आहे म्हटला अजून.
इकेच्या तब्येत कशी आहे र? काय कळलं का?
काल गेलतो तेव्हा नव्हतं समजलं, आज आल्यावर विचारू की.
हो.
आता बरा येळ मिळाला अजिंक्यांना. माझी कामं सांगितली की येळ नसतोय त्यांना. घरची सोडून बाहेरची सगळी कामं करतात.
असं कसं म्हणतीस ग? तुझ्या वडिलांना बरं नव्हतं तेव्हा आजा आलता का नाही बारशीपत्र सोडायला?
आता ते घरचं झालं, पण बाहेरची कुणी सांगितली तेवढं कामं करायला?
हे बघ, त्यानं जर हे केलं नसतं ना तर मला अजिबात आवडलं नसतं. तू उगाच प्रत्येक गोष्टीत खो घालत जाऊ नकोस.
आता खो काय, माझ्या संग असं झालं असतं तेव्हा आर्मीची प्रॅक्टिस काढून बसलं असतं, तेव्हा थांबलं असतं का हॉस्पिटलमध्ये?
माणूस बी तसंच लागतंय, तवा जीव लागतो, उगाच नाही.
होय होय, म्हणजे आजवर केलं त्याचं काहीच नाही होय.
काय उपकार म्हणून नाही केलास.
जरा गप बसता का तुम्ही दोघी जणी? सारखी काय कलकल कलकल करता ग?
बस ते गप. साहेबांना तेवढं फोन करून विचारा जेवायला येणार आहेत का म्हणून.
जेवायला येणार आहे का नाही? म्हणजे येणारच आहे की तो आणि कुठे जाणार जेवायला?
काय सांगावं, अजून कुणा संग पार्टी बिर्टी ठरली असली माझी.
उगाच तोंडाला येईल ते बोल नको पुष्पे. त्याचं आवरलं की तो येईल जेवायला.
मनाला येईल तेव्हा येऊ द्या, मोलकरीण आहेच इथं.
अगं बंद कर की तोंड जरा, कातड्याचं आहे म्हणून टिकले, लाकडाचं असतं ना तर कवा तुटून गेला असतं.
होय होय, सगळे मिळून माझंच तोंड बंद करा.
समाधान इके बरा आहे का र?
काय? हा बरा आहे आता. तसा इक्या घट काळजाचा निघाला म्हणायचा. एकटा असून सावरलं त्यानं स्वतःला.
पांडुरंगाच्या कृपेनं सगळं चांगलं होऊ दे रे बाबा.
होईल होईल, समद काय नीट होईल. उद्या ट्रेनिंगला जाणार आहे वाटतं.
काय बाई, ह्यांना बी आर्मीची लागीर झाली का काय कळना. आईचा जीव पार टांगणीला लागलाय आणि पोराला भरतीला जायचंय बाई अजून.
अगं त्यानं काहीतरी विचार केला असेलच की त्याचा.
उद्या आपल्या बरोबर बी असं काही झालं ना की अजिंक्य आपल्याला बी सोडून जातील. म्हणजे आजवर एवढं सगळं केलेलं गेलं.
तू परत परत घसरून त्याच्या येऊ नकोस हा. जवळ जाऊ बघता येईल की.
आता मी कशाला येते त्यांच्यावर? मी फक्त सांगते तुम्हाला, उद्या तुम्हाला काही झालं तर आम्ही आहेत की काळजी करायला, पण आम्हालाच काही झालं तर?
ऐ, लाडू कुठे ठेवल्यात?
हं? आहेत की.
मग मला डब्यात भरून दे की पटकन.
का ग?
अगं इकडे ट्रेनिंगला जाणार आहे ना.
त्याच्या आईला हॉस्पिटल मधनं सोडलं होय लगेच?
नाही.
तरी मी जाणार आहे.
अगं त्याची आई बरी होणार आहे, मग ते इथं थांबून काय करणार? होय का नाही नाना?
अगं होय, पण
पण काय?
म्हणजे त्याच्या आईला अजून घरी आणलेलं नाही आणि ह्यो निघालाय म्हणजे घरी कुणीच नसणार आहे. त्याच्या आईची काळजी घ्यायला घरी कुणी नको होय.
मग आपण आहे की. आणि तो का तिथे मजा करायला चाललाय व्हय? आपल्या देशासाठीच चाललाय ना. आता उद्या तो आर्मीत जाणार आणि आपली काळजी घेणार, मग आपण त्याच्या घरची काळजी घेऊ शकत नाही का?
ते बी बरोबरच आहे. त्याचं ट्रेनिंग कुठं बेळगावला आहे म्हणे.
वय 4 महिन्यांचं आहे.
4 महिने वय?
अगं तेवढं असतंच, लय मेहनतीचं काम असतंय तिथं. तो आता कसा जाणार आहे?
अजून कायच नाही ठरलं.
आता इथनं बेळगावला जायचं म्हणजे येळ लागणारच, आणि त्यात तो तिकडे येळत नाही पोचला तर घोटाळा व्हायचा.
पोचला उशिरा तर काय फरक पडतोय?
अगं आर्मीवाल्यासनी कारणं देऊन चालत नाही. अगं तिकडं सगळी कामं येळेतच करावी लागतात. आता बेळगावला जायचं म्हणजे 7-8 तासाचा रस्ता आहे, त्यात इकडं तिकडं येळ गेला म्हणजे अवघड व्हायचं त्याचं.
पण जायला तर लागणारच आहे.
मी एक काम करतो, सुन्याला फोन करतो आणि त्याची गाडी घेतो बोलवून, म्हणजे कसं येळेत पोचल ना तो तिथं.
हा, तुम्ही सुने काकाला बोलवून घ्या. गावातलं कोणतरी असेल ना तरी केला बी बरं वाटेल. आणि आई तुम्हाला डबा दे, म्हणजे त्याच्या सामानात भरता येईल मला.
हा, बर चल देते.
चल. अजून बॅग भरून झाली नाही वे?
नाही अजून, याचं सामान शोधण्यातच वेळ जातोय.
पण जे महत्वाचं आहे ते घे.
हो घेतोय.
हे काय, दुकानातून घेतलेलं सामान ठेवलंच नाही.
थांब.
आणि इकडं
हे ठेव आणि हा यो डबा बी ठेव.
यात काय?
इक्याला आमच्या आईच्या हातचे लाडू लई आवडतात म्हणून लाडू केलेत.
हा दे इकडं.
इक्या बरोबर कोण जाणार आहे?
अजून काय ठरलं नाही.
आणि कसं जायचं ठरलं इक्याचं?
बघू, एसटीनं जाईल.
एसटीनं बिस्टीनं जाण्याची काय गरज नाही. नाना म्हणले सुन्या काकाच्या गाडीनं गेलं ना म्हणजे नीट जाता येईल.
अगं पण त्यांचं भाडं बिडं आणि
त्याची काळजी नका करूस, नाना बघतील.
सुन्या काकाला सांगितलंय का? का सांगू मी?
नाही नाही, नानांना सांगितलंय, ते त्याला घेऊन येतील इकडच.
म्हणजे आपण त्यातूनच जायचंय का?
होय. आले वाटत, चल.
हा.
का राजा, कैसे क्या अभी तबीयत?
अजून नाही काय कळालं, आता बघू.
फिक्र मत कर, अल्लाह ताला सब ठीक कर देगा. ये बॅग सामान की
ही विक्याची बॅग आहे, आम्ही तिथनंच निघणार आहे.
किधर?
बेळगावला. अहो ट्रेनिंग नाही का?
तुम निकले भी उधर?
होय.
थोड्या दिवसांना गेलं तर नाही चालणार का? नाही म्हणजे तसं काय परवानगी बेरवानगी घेता आली तर ते बघा की जरा.
नाही चाचा, जायला तर लागणारच. आणि आज रिपोर्टिंग नाही ना केलं तर परत पहिल्यापासून सुरुवात करायला लागेल. आणि आईजवळ आम्ही आहेच की.
वो तो है रे. और हाँ, मेरी कुछ भी मदद लगेगी ना मेरे को बोलने का.
हाँ.
और विक्या को बोल सगळं नीट होणार आहे पहिल्यासारखं.
होय सांगतो.
उसको बोल काळजी नको करू. अरे गांव वालों को बहुत गर्व है उसके ऊपर. अपनी खुद की माँ छोड़कर वो भारत माँ के पास जा रहा है. उसको बोल फिक्र नहीं करने का.
होय. हा येऊ का?
हाँ हाँ. और ना ना तुमचं बी लक्ष असू द्या. आणि काय लागलं ना तर मला फोन करा.
होय.
ठीक आहे, तू काय टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे आता. तू फक्त ट्रेनिंगवर लक्ष दे.
आईची लई इच्छा होती मला आर्मीच्या वर्दीत बघायची.
अरे होती म्हणजे अजून मी बघणारच आहे ती. तू फक्त नीट ट्रेनिंगकडे लक्ष दे, नीट ट्रेनिंग कम्प्लीट कर आणि मग वर्धेतच आई समोर उभा राहा. मग बघ आईला किती आनंद होतोय ते.
होय क्या, आईलाच नाही समद्यासनी केवढा आनंद होतोय बघ.
होय.
क्या चल, बॅग वगैरे आणली सगळी.
एसटी कितीची?
ST नाही, सुन्या काकाची गाडी आहे, त्यानं जाणार आहे तू.
अरे पण कशाला?
अरे एसटीने बेळगावला जायला टाइम लागेल म्हणून सुन्याची गाडी सांगितली, त्यातनं जा. आणि आज आहेच की तुझ्या संगत.
इक्या, एकदा मावशीला भेटून ये.
अहो नाना, मी कशाला जाऊ? म्हणजे आता विक्या चालला तर मी थांबतो ना इथं.
अरे एकाच्या जोडीला दोघं असली म्हणजे बरं होईल.
पण इथं कुणीतरी थांबायला लागणारच ना.
अरे आम्ही हाय की, तसं बी आपण इथं थांबून काय करणार आहे?
तसं नाही पण
हे बघ, डॉक्टर त्यांचं काम करतायत आणि इथं थांबून आपण काय करू शकणार आहे का?
बरोबर आहे हनुमाचं. अरे त्यांच्या प्रकृतीला बरं वाटावं म्हणून आपण फक्त पांडुरंगाची प्रार्थना करू शकतो. तू जा आणि तिथं परवानगी मिळाली तर विक्रमला म्हणू आधीमध्ये येऊन जा.
सांगतो, पण जाणं गरजेचं आहे का?
आजा, ह्या अशा परिस्थितीत इक्याला एकटं सोडणं बरोबर नाही, म्हणून म्हणतो तू बी बरोबर जा.
होय आजा.
आपण पण जाऊया, त्याला सोबत होईल आपली तेवढीच.
अरे तुम्ही सोबत असला म्हणजे त्याला पण जरा आधार वाटेल.
अरे एवढं जीवलग दोस्त आहे तुम्ही, अशा वेळेस तुम्ही सांभाळून घेतलं पाहिजे.
ठीक आहे.
नाना, मी बी जाते त्यांच्या बरोबर. सगळेच टेन्शन मध्ये आहेत. म्हणजे माझी बी सोबत होईल ना.
अहो काय नाना, जाऊ दे की तिला. आजा रावल्या सुन्या आहेत की बरोबर. काय काळजी करू नका. अहो, अशा वेळेस विक्रमचे मित्र त्याच्या बरोबर राहणं गरजेचं आहे.
शीतल, जा तू पण, आणि आत्ता लगेच निघा, म्हणजे लवकर पोचाल आणि लवकर माघारी याल.
होय आजा, तू विक्याला बोलव, लगेच निघूया. मी गाडी काढतो. ओके.
एक्सक्यूज मी, तुम्ही पेशंटजवळ जास्त वेळ थांबू नका, बाहेर थांबा.
यशवंत हो.
ठीक आहे, आयुष्यात अशा लय परीक्षा द्यायला लागणार आहेत आपल्याला. एकदम खडतर प्रसंगात बी काळीज घट्ट करून पाय रवून उभं राहायला लागतं फौजीला. हा, अरे ही तर सुरुवात आहे, आता थांबून चालायचं नाही. चल.